नमस्कार, आज मी साडीच्या कापडापासून तुम्हाला एक सोपी अशी blouse design दाखवणार आहे. ही अशा प्रकारची साडी इथे आहे, कॉटनची साडी आहे आणि यामध्ये असे ब्ल्यू कलरची, लाईट ब्ल्यू कलरची बॉर्डर आहे. सेम ह्याच कलरचं ब्लाऊज पीस यामध्ये आहे. इतर कुठलंही बॉर्डर किंवा लेस वगैरे कुठलीही डिझाईन वर्क ह्या साडीमध्ये नाही, त्यामुळे अशाच प्रकारच्या सेम कापडापासून आपण डिझाईन बघणार आहोत. इथे आपण छत्तीस साईजसाठी blouse design बघणार आहोत. इथे छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच सॉरी दीड इंच मी शिलाई मार्जिन घेतली आहे. तुम्ही दोन इंच देखील घेऊ शकतात. इथे आपल्या ब्लाऊजची तयार उंची ही तेरा इंच आहे. त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन ॲड करून मी चौदा इंचवर मार्किंग करून हे कट करून घेतलेलं होतं. इथे मी शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच, मुंडाखोली घेतलेली आहे सहा इंच, गळा रुंदी मी इथे अडीच इंच घेतलेली आहे. आपली तयार गळा उंची ही आठ इंच आहे. त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन मार्जिन ॲड करून मी इथे आखून घेतलेलं होतं. ही इथे चुकून माझ्याने अर्धा इंच एक्स्ट्रा झालेलं होतं. आपल्याला इथे कट करायचं नाही, इथे कट करायचं आहे. आणि अशा प्रकारे मी इथे चौकोन आखून घेतलेला होता. इथे देखील मी अडीच इंचच घेतलेले आहे. तुम्हाला डीप नेक आवडत असेल तर तुम्ही पावणे तीन इंच किंवा तीन इंच देखील इथे घेऊ शकतात. आणि इथे मी गोल आकार देऊन घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपल्याला हा गोल आकार कट करायचा नाही. इथे मी अशा प्रकारे साडीच्या कापडावर अस्तरचा भाग ठेवून घेतलेला आहे. आपल्याला गळ्याच्या अवतीभोवती शिलाई द्यायची नाही आणि कटही करायचा नाही. सगळ्यात आधी आपण इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून इथे शिलाई टाकून घेणार आहोत. इथे मी अशा प्रकारे दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला पुन्हा हा कपडा अस्तरचा भाग अशा प्रकारे फोल्ड करून इथे पुन्हा आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. मी इथे सर्व बाजूंनी देखील शिलाई टाकून घेतलेली आहे आणि हा एक्स्ट्राचा भाग मी कट करून घेणार आहे. आणि या इथे ज्याप्रमाणे मी गोल आकार दिला आहे त्याचप्रमाणे ह्या साईडने देखील आकार देऊन घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी दोन्हीही साईडने व्यवस्थित आकार तयार करून घेतलेला आहे. आपण हे पाठीमागचे जे टक्स आहेत ते नंतर देणार आहोत. मी सुरुवातीला तुम्हाला साडीच्या कपड्यापासून असं बोलली, सॉरी ते साडीच्या कपड्यापासून नाही, साडीला मॅचिंग असा मी कापड घेतलेला आहे आणि ब्लाऊज पीसमधील जो कापड शिल्लक आहे या दोघांनी मिळून आपण डिझाईन बनवणार आहोत. सुरुवातीला चुकून माझ्याने साडीच्या कपड्यापासून बोललं गेलेलं होतं.
इथे मी अशा प्रकारे साडीचा एक कपडा घेतलेला, सॉरी ब्लाऊज पीसचा एक कपडा घेतलेला आहे. ज्याप्रमाणे आपण अस्तरच्या भागावर मार्किंग केलेलं होतं त्याचप्रमाणे अडीच इंच गळा रुंदी दोन्ही साईडला अडीच अडीच इंच घेऊन मी गळा उंची आपली इथे मार्किंग करून गोल आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या साईडला एक सॉरी सव्वा सव्वा इंचावर मार्किंग करून परत असाच आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. इथे मी डिझाईन बनवताना कॅनव्हास पेपरचा वापर केलेला नाही. कॅनव्हास पेपर शिवाय देखील आपण छान अशी डिझाईन बनवू शकतो. अशा प्रकारे आपलं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपण इथे आणि इथे कट करून ही पट्टी तयार काप तयार करणार आहोत. आता आपण ही कट केलेली पट्टी अस्तरच्या भागावर ठेवून इथे दोन्ही बाजूंनी आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूंनी शिलाई टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली ही पट्टी तयार झालेली आहे. एक्स्ट्राचा भाग मी कट करून घेतलेला आहे. इथे मी दीड इंच रुंदी आणि दीड मीटर लांबी असलेली पट्टी घेतलेली आहे. आपण ह्या पट्टीला अशा प्रकारे फोल्ड करून त्याच्या प्लेट्स टाकून घेणार आहोत. संपूर्ण पट्टीच्या मी प्लेट्स टाकून घेणार आहे. आता आपण ही जी फ्रिल तयार केलेली आहे ती फ्रिल अशी अशा प्रकारे आपल्याला ठेवायची आहे आणि आपण ही जी पट्टी तयार केली आहे त्याची ही जी बाहेरची बाजू आहे ती आपल्याला अशा प्रकारे याच्यावर ठेवून संपूर्ण बाजूने आपल्याला ती लावून घ्यायची आणि शिलाई टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली फ्रिल देखील या पट्टीला जॉईंट झालेली आहे. आता आपण ही पट्टी ब्लाऊजवर जोडून घेणार आहोत. आपल्याला हे ब्लाऊज आता अशा प्रकारे उलट भाग त्याचा वर ठेवायचा आहे आणि हा जो आपण आकार दिलेला आहे त्या आकारावर हे व्यवस्थित अशा प्रकारे ठेवून आपण आता ह्या गळ्याच्या अवतीभोवती आपण शिलाई टाकून घेणार आहोत. आता आपण ही पट्टी अशा प्रकारे इथे जॉईन केलेली आहे. आता हा मधला जो भाग आहे तो आपण कट करायचा आहे. पाव इंच शिलाई मार्जिन सोडून आपण तो कट करायचा आहे. हे कट करून झाल्यानंतर मी इथे छोटे छोटे कट्स लावून घेतलेले आहेत, जेणेकरून आपण ज्या वेळेला ही पट्टी अशा प्रकारे सरळ करणार आहोत तर ती आपली व्यवस्थित अशी फिनिशिंगसह तयार होईल. आता आपण ही पट्टी अशा प्रकारे फोल्ड करून इथे आपण शिलाई टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण इथे शिलाई टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे आपल्याला ही शिलाई टाकायची आहे. त्याआधी आपल्याला ही अशी त्याला थोडी मॅचिंग अशी लेस आपल्याला इथे लावायची आहे. म्हणजे आपण ज्या वेळेला इथे शिलाई टाकणार आहोत त्याच वेळेला ही आपली लेसही इथे जोडली जाईल.
हे बघा, आपली लेस देखील लावून झाली आहे. मी इथे देखील लेस लावून घेतलेली होती. किती छान अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. इथे फक्त मी आता एक पॅच तयार करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे खाली पायपिंग किंवा इथे देखील लेस लावू शकतात, पण मी इथे फक्त आता एक पॅच तयार करणार आहे. इथे बघा, आपला पॅच देखील लावून झालेला आहे. मी इथे पॅच म्हणून बटरफ्लाय तयार केलेला आहे आणि त्याला एक बटन देखील लावून घेतलेला आहे. आणि इथे मी आता हे अशा प्रकारे रेडीमेड दोरी इथे लावून घेणार आहे आणि असे साडीच्या कापडापासून मी लटकन बनवून घेतलेले आहेत. आता इथे मी दोरी जोडून घेणार आहे. आपली दोरी देखील लावून झालेली आहे. किती सुंदर अशी ही डिझाईन तयार झालेली आहे. गोल गळ्यावर अतिशय शोभून दिसते ही डिझाईन. तेव्हा तुम्ही अशाच प्रकारे डिझाईन तयार करून बघा आणि कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे माझे यापुढील जे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत.